माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा. समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही ही सर्व समाज बांधवांची जबाबदारी, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ. ईदगाह मैदानावर निवारा शेडसह आवश्यक त्या सुविधा निर्माण करणार, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ. विविधतेने नटलेल्या आपल्या देशात विविध जाती धर्माचे लोक हे गुण्या गोविंदाने राहतात. देशात राहणारा कुठलाही समाज हा आपापसात मतभेद ठेवण्याची शिकवण देत नाही. त्यामुळे कुठल्याही समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही ही सर्व समाज बांधवांची जबाबदारी असल्याचे सांगत राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. रमजान ईद निमित्ताने येवला शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केले. या कार्यक्रमास उपस्थित राहून माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान ईदच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मुस्लिम बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले की, येवला विधानसभा मतदारसंघ सर्व समाज घटकांच्या विकासासाठी आपले प्रयत्न सुरू असून त्या दृष्टीने विविध विकासकामे करण्यात आली आहे. आगामी काळातही विकासाची ही कामे अविरत सुरू राहतील. लवकरच ईदगाह मैदानावर देखील निवारा शेडसह विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील असे सांगितले. तसेच रमजान ईदच्या निमित्ताने येवला शहरात 5 एप्रिल रोजी ईदच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती त्यांनी उपस्थित बांधवांना दिली. ते म्हणाले की, मुस्लिम बांधवांनी आपल्या मुलांना चांगले शिक्षण द्यावे. व्यसनापासून दूर राहण्यासाठी धर्मगुरू यांच्याकडून जे आवाहन करण्यात येत आहे त्या आवाहनाला समाज बांधवांनी प्रतिसाद देत व्यसनापासून तरुणांना दूर ठेवावे असे आवाहन देखील त्यांनी केले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
दूर रखना ही चाहिए और अगर कोई उसमें फंस गया है तो उसको बाहर निकालना चाहिए. दूसरी बात मैं अपनी तरफ से ये कहूंगा और आप सब जानते ही हैं कि अपने सारे बाल बच्चे, लड़कियां हैं, लड़के हैं, वो उनको पूरी जो है शिक्षा देने का काम करना है. डॉक्टर बनाओ, इंजीनियर बनाओ और कुछ बनाओ, उनको रोको मत. जो जितना सीखना चाहिए उसको सिखाने की कोशिश करो. जहाँ तक जो है हमारी जो है छोटी लड़कियां हैं, उनके लिए तो सरकार ने भी कहा है कि बहुत सारा जो है उनके शिक्षा के लिए पैसा भी जो है दिया जाएगा.